अ, नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय कराड वार्ता. सध्या गणेश उत्सव आहे. गणेश विसर्जनाची तयारी सध्या कराडच्या प्रीती संगमावर जोरदारपणे सुरू आहे. कशा प्रकारे अ, गणेश विसर्जनाची तयारी केली जाते आहे त्याची छायाचित्रे पाहण्यासाठी अ, किंवा दृश्य पाहण्यासाठी आपण आता सरळ जातोय कराडच्या प्रीती संगमावर. मी तुम्हाला कराड नगर परिषदेच्या माध्यमातून कशा प्रकारे गणेश विसर्जनाची, जे हजारो गणेश भक्त कराडच्या प्रीती संगमावर येणार आहेत, या ठिकाणी कृष्णा आणि कोयना या नदीपात्रात गणेश मूर्तींचं मोठ्या भक्तिभावानं विसर्जन केलं जाणार आहे. त्या विसर्जनाची सध्या तयारी कराड नगर परिषदेच्या मार्फत इकडे सुरू आहे आणि ती दाखवण्यासाठी मी आता सरळ तुम्हाला घेऊन जातोय कराडच्या प्रीती संगमावर. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. कराड नगर परिषदेच्या माध्यमातून सध्या प्रीती संगमावर गणेश मूर्ती विसर्जनासाठी कुंड ठेवण्यात आलेला आहे. इकडे अ, अत्याधुनिक अशा लाईटची सोय करण्यात आलेली आहे. त्यामुळे सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा बसवण्यात आलेले आहेत, जेणेकरून या परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये. कारण इकडे अ, सध्या प्रीतीसंगमावर हजारो गणेश भक्त आहेत, ते विसर्जनासाठी आपली गणेश मूर्ती घेऊन येतात आणि गणेश विसर्जन सुरळीतपणे व्हावे या उद्देशाने सध्या कराड नगर परिषदेच्या माध्यमातून आपण पाहता अत्याधुनिक असे इकडे लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा बसवण्यात आलेले आहेत. गाड्या पार्किंगसाठी पहा कशा पद्धतीने व्यवस्था इकडे करण्यात आली आहे. कराडच्या प्रीती संगमावर आपण दृश्य पाहताय, गणेश विसर्जनाची जी तयारी आहे ती कराड नगर परिषदेच्या माध्यमातून सगळ्या अ, या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचे दृश्य सध्या आपण केवळ कराड वार्ताच्या माध्यमातून पाहत आहे. ही गाडी पार्किंगसाठी अशी व्यवस्था सध्या करण्यात आली आहे. हजारो गणेश भक्त आपल्या गाड्या घेऊन गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी इकडे प्रीतीसंगमावर दाखल होतात आणि त्यांची सध्या पार्किंग व्यवस्था अशा प्रकारे करण्यात आली आहे. कराड नगर परिषदेच्या माध्यमातून ज्या गाड्या प्रीतीसंगमावर गणेश मूर्ती विसर्जनासाठी घेऊन येणार आहेत, तर त्या गाड्या व्यवस्थितपणे अ, सध्या पार्किंग व्हाव्यात या उद्देशाने पार्किंग व्यवस्था कराड नगर परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्याची दृश्य केवळ आपण कराड वार्ताच्या माध्यमातून पाहत आहे. हे प्रीतीसंगमाचे दृश्य आहेत. पार्किंग व्यवस्था कशा प्रकारे करण्यात आली आहे. गणेश मूर्ती विसर्जनासाठी लायडर मशीन जी आहे ती कराड नगर परिषदेच्या वतीने सध्या प्रीतीसंगमावर आणण्यात आलेली आहे. त्याची देखील आपण दृश्य पाहत आहेत. यावर्षी प्रथमच ही मशीन आपल्याला, लायडर मशीन आपल्याला प्रीतीसंगमावर पाहायला मिळणार आहे. एकंदरीत कराड नगर परिषदेच्या माध्यमातून कशा प्रकारे नियोजन करण्यात आलेलं आहे त्याची मी तुम्हाला दृश्य दाखवतो. हे लायडर मशीन आहे. गणेश मूर्ती ज्या येणार आहेत त्या मूर्ती अ, इकडे कराडच्या प्रीतीसंगमावर कृष्णा आणि कोयना नदीपात्रात विसर्जन करण्यात येणार आहे आणि त्यासाठी कराड नगर परिषदेच्या माध्यमातून ही लायडर मशीन जी आहे ती सध्या कराडच्या प्रीतीसंगमावर दाखल झालेली आहे. त्याची सध्या आपण दृश्य पाहत आहे. केवळ कराड वार्ताच्या माध्यमातून हे दृश्य पाहत आहे. हे लायडर मशीन आहे. गणेश मूर्ती विसर्जनासाठी कराड नगर परिषदेने सध्या कराडच्या प्रीतीसंगमावर आणलेलं आहे.